हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. पण हे वेट लॉस आहे पोस्ट प्रेग्नन्सी. हो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे post pregnancy weight loss diet plan. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सकाळपासून रात्रीपर्यंत आफ्टर प्रेग्नन्सी नंतर वेट लॉस कसं करायचं, ते कुठला आहार घ्यायचा हे सगळं सांगणार आहे आणि त्यामुळेच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक हा दिसणार आहे. आई होणं ही अविस्मरणीय अशी अनुभूती आहे, पण त्याच सोबत आपल्या शरीरामध्ये खूप सारे बदल होत असतात. आपलं वजन वाढत असतं, पोट सुटत असतं आणि थकवा देखील जाणवत असतो. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नॉर्मल डिलिव्हरी नंतर, सी सेक्शन नंतर आपलं वजन कसं कमी करायचं, आपल्या जीवनशैलीत काय बदल करायचा आणि आपल्या आहारामध्ये काय चेंजेस करायचे की ज्यामुळे आपलं वजन कमी व्हायला मदत होईल. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉईंट. तर डाएट प्लॅन सुरू करण्याआधी आपण पाहू की वजन कमी करण्याची सुरुवात ही कधी करायची. सो जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी असेल तर सहा आठवड्यानंतर तुम्ही तुमच्या आहारामध्ये बदल करू शकता आणि सौम्य असा व्यायाम देखील चालू करू शकता, पण सहा आठवड्यानंतर जेव्हा नॉर्मल डिलिव्हरी असेल. आणि जर तुमचं सी सेक्शन म्हणजे सिझेरियन झालं असेल तर आठ ते दहा आठवडे विश्रांती घेणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे जर सी सेक्शन झालं तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही नंतर तुमचा आहार चेंज करू शकता आणि व्यायामाला सुरुवात करू शकता, ते देखील सौम्य. सो आई झाल्यानंतर आपल्याला असं वाटत असतं की आता माझं वजन कसं कमी होणार, आता माझं हे पोट कसं कमी होणार, आणि त्याच्यामध्ये आपल्याला थकवा देखील जाणवत असतो. पण वजन कमी करण्याची अजिबात घाई करू नका, कारण ज्या प्रकारे तुम्ही छान अशा बाळाला जन्म दिला आहे त्याच प्रकारे तुम्ही तुमचं वजन देखील कमी करू शकता. जसं तुम्ही बाळाला जन्म देऊ शकता, इतकं मोठं कार्य करू शकता, तर तुम्ही तुमचं वजन देखील कमी करू शकता. आणि आफ्टर डिलिव्हरी नंतर बाळ जर अंगावर पीत असेल तर तुम्हाला चांगल्या कॅलरीज घेणं गरजेचं असतं, चांगला असा योग्य आहार घेणं गरजेचं असतं की जो पचायला देखील हलका आहे आणि ज्यामुळे आपलं स्वतःचं आणि आपल्या बाळाचं देखील पोषण व्हायला पाहिजे. सो आता आपण बघणार आहोत की सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण आहारामध्ये काय बदल करावे. पण जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी असेल तर सहा आठवड्यानंतर तुम्ही हे सुरू करू शकता आणि जर सी सेक्शन असेल तर आठ ते दहा आठवड्यानंतर, आणि ते देखील आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही हा आहार सुरू करू शकता. सो मी स्वतः माझ्या दोन्ही डिलिव्हरी नंतर हा आहार घेतला, हे डाएट फॉलो केलं आणि माझ्या दोन्ही डिलिव्हरीमध्ये मी माझं तीस किलो वजन कमी केलं. माझ्या फर्स्ट मुलाच्या वेळेस मी थर्टी के जी लॉस केलं आणि माझ्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये माझं जवळपास पंचवीस किलो वजन वाढलं होतं. ते पंचवीस किलो वेट मी हे घरच्या घरी फक्त आणि फक्त हा आहार नीट फॉलो करून कमी केलं.
सो सगळ्यात आधी मी तुमच्यासोबत माझे काही फोटो शेअर करू इच्छिते की ज्यामुळे तुम्हाला कळेल की मी माझं वजन घरच्या घरी बसून कुठलीही औषधं न घेता किंवा कुठलाही अतिव्यायाम न करता फक्त योग्य तो आहार घेऊन मी माझं वजन कमी केलं. सो हा आहे माझा आफ्टर प्रेग्नन्सीचा फोटो की ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की माझं वजन हे ऐंशी किलो झालं होतं. हो, ऐंशी किलो. आणि हा आहे माझा आत्ताचा फोटो आणि तुम्ही मला आत्ता देखील बघू शकता मी माझं तीस किलो वजन कमी केलं आणि ते पण दोन वेळा, माझ्या पहिल्या मुलाच्या वेळेस पण आणि माझ्या दुसऱ्या मुलाच्या वेळेस पण माझं इतक्या प्रमाणामध्ये मी माझं वजन कमी केलं. कारण काय होतं ना, बाळ झाल्यानंतर आपल्याला बाहेर कुठे जिमला जायला जमत नाही, खूप वर्कआउट करायला जमत नाही. पण तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपल्याला वजन कमी करायचं असतं तेव्हा आपल्याला गरज असते ऐंशी टक्के आहार आणि वीस टक्के व्यायामाची. तर आता वीस टक्के आपल्याला जमत नसेल तर ऐंशी टक्केवर आपण फोकस करू शकतो आणि आपलं वजन कमी करू शकतो. सो सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात आधी तुम्ही अगदी सकाळी म्हणजे सात वाजता तुम्ही घेणार आहात डिटॉक्स ड्रिंक. यासाठी तुम्ही काय करणार आहात तर रात्री एक चमचा जिरं एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि सकाळी उठल्यावरती ते पाणी कोमट करायचं आणि गाळून घ्यायचं ते आणि ते पाणी आपण पिणार आहोत. जिऱ्या जिरं म्हणतात की जिरं हे जिरवतं, त्यामुळेच तुमचं पोट सकाळी सकाळी साफ होतं, तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जातं. त्यामुळे ही आपली डिटॉक्स ड्रिंक आहे, फॅट कटर ड्रिंक आहे जी तुम्ही उठल्या उठल्या सकाळी सकाळी घेणार आहात, जिरं पाणी घेणार आहात. किंवा याला ऑप्शन म्हणून मी तुम्हाला सांगते, रात्री तुम्ही मेथीचे दाणे भिजत घालू शकता आणि सकाळी ते पाणी उकळायचं आणि जसं आपण जिऱ्याचं केलं ते पाणी गाळायचं कोमट करून आणि मग ते पाणी आपण घेणार आहोत. यामुळेच आपलं मेटॅबॉलिझम वाढतं, म्हणजे सकाळीच आपली फॅट बर्निंगची जी प्रोसेस असते ती सुरू होत असते. आता बघू की आपण नाश्त्याला काय घेणार. तर आता हा पोस्ट प्रेग्नन्सी डाएट प्लॅन आहे किंवा कुठलाही डाएट प्लॅन असो, तुमच्या खाण्याच्या योग्य त्या वेळा तुम्ही फिक्स केल्या पाहिजेत. म्हणजे तुम्ही जो सकाळी नाश्ता घेता तुम्ही तो त्याच वेळेवर घेतला पाहिजे जर तुम्हाला वेट लॉस करायचा आहे. असं नाही की आज मी नऊला घेतला नंतर दहाला. हां, बाळामुळे कधी कधी आपल्या वेळा पुढे मागे होऊ शकतात, पण नऊ ते दहा यामध्ये तुम्ही तुमचा नाश्ता तर करू शकता, पण अगदीच तुम्ही तुमचा नाश्ता अकरा बारा वाजता घेताय असं करू नका. सो सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता, म्हणजे उपमा घ्या, पोहे घ्या, पण सगळं जरा कमी तेलामध्ये घ्या. जर तुम्हाला पराठे हवे असतील तर पराठे खा, पण ते तुम्ही दह्यासोबत खा. सो चहा आणि कॉफी पूर्णपणे बंद करायची, कारण जर आपल्याला वेट लॉस करायचा आहे तर चहा आणि कॉफीला आपण टाटा बाय बाय करणार आहोत. सो जो तुम्हाला आवडतोय तो नाश्ता घ्या आणि त्यासोबत तुम्ही एक ग्लास दूध देखील घेणार आहात, कारण पोस्ट प्रेग्नन्सी आपल्याला कॅल्शियमची देखील गरज असते.
तसेच रात्री ड्रायफ्रुट्स भिजत घालायचे आणि सकाळी नाश्त्यासोबत तुम्ही ड्रायफ्रुट्स आणि एक ग्लास दूध पिणार आहात. सो हे झालं आपण. त्याच्यासोबत तुम्ही अजिबात चहा किंवा कॉफी घ्यायची नाहीये, कारण आपल्याला वेट लॉस करायचं आहे. सो हे खूप गरजेचं आहे. पण त्यासोबतच आपल्या शरीराला आपण पोषक तत्व देणार आहोत. योग्य तो आहार, चौकस आहार घेणं देखील गरजेचं आहे, कारण पोस्ट प्रेग्नन्सी डाएट आहे. सो अशा प्रकारे आपला नाश्ता झाला, एक ग्लास दूध, ड्रायफ्रुट्स आणि नाश्ता. त्यानंतर मधल्या वेळामध्ये म्हणजे दुपारचं जेवण आणि नाश्ता ह्याच्यामध्ये जो वेळ असतो तेव्हा तुम्ही कुठलंही एक सीझनल फ्रूट खाणार आहात, कारण फ्रूट कुठलंही एक सीझनल फ्रूट आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. म्हणून कुठलंही एक फ्रूट खा की त्यामुळे देखील तुमचं पोट हे तुम्हाला भरल्यासारखं वाटेल. पण काहीही बाहेरचं खाऊ नका, अरबट सरबट खाऊ नका. जोपर्यंत आपलं वेट हे नियंत्रित होत नाहीये तोपर्यंत आपण आपल्या आहारावरती व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. आता बघू आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं. सो दुपारच्या जेवणामध्ये सगळ्यात आधी तुम्ही बाऊल भरून असा सॅलड घेणार आहात. सॅलड आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, तेच बॉडी डिटॉक्स करतं. सो सॅलड घ्यायचं दुपारच्या जेवणामध्ये, जेवणाच्या पंधरा मिनिटं आधी बाऊल भरून सॅलड तुम्हाला हवं ते. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही पोळी घेऊ शकता, चपाती, किंवा मी तर म्हणेल की आता आपल्याला वेट लॉस करायचंय पण पोट देखील भरल्यासारखं पाहिजे, म्हणून तुम्ही चपाती म्हणजेच पोळीऐवजी भाकरी खा. कुठलीही भाकरी तुम्हाला हवी ती भाकरी घ्या आणि त्यासोबत तुम्हाला हव्या त्या भाज्या घ्या. तसेच तुम्ही डाळ घेऊ शकता, म्हणजे वरण घेऊ शकता. सो अशा प्रकारे सॅलड, भाकरी, तुम्हाला हवी ती भाजी आणि वरण, बास. तर आता वेट लॉस करायचं सो तुम्ही भात घेऊ नका, कारण आपल्याला वेट लॉस करायचं आहे. आणि जर तुम्ही स्तनपान करत असाल, म्हणजे जर फिडिंग करत असाल, तर तुम्ही एक चमचा तूप देखील घेऊ शकता, वरणामध्ये तूप टाकून घेऊ शकता. पण मी सांगते आता वेट तर भात पूर्णपणे बंद करा. तसेच मी तुम्हाला अजून एक ऑप्शन देते, तुम्ही जर स्तनपान करत असाल तर तुम्ही मेथीचा मेथीचा लाडू घेऊ शकता किंवा हळीवाचा एक लाडू, कुठलाही एक मेथीचा लाडू किंवा एखादा हळीवाचा लाडू तुम्ही या दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकता. अशा प्रकारे आपलं दुपारचं जेवण झालं, सकाळचा नाश्ता योग्य झाला. आता दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामधला जो पिरियड असतो त्याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही ग्रीन टी घ्या, ग्रीन टी घेऊ शकता, कारण आता आपल्याला वेट लॉस करायचंय. पण नो चहा, नो कॉफी, बिस्किट्स नाही, मिठाया नाही, काही नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक तर ग्रीन टी घ्या किंवा तुम्ही घेऊ शकता मखाणे किंवा चणे असतात ते तुम्ही भाजून देखील घेऊ शकता, पण या व्यतिरिक्त काहीही घ्यायचं नाही. आता आपण बघू की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेऊ शकतो ते.
आणि आता अगेन रात्रीच्या जेवणामध्ये, रात्रीचं जेवण हे शक्यतो लवकर करण्याचा प्रयत्न करा. सो रात्रीच्या जेवणामध्ये अगेन तुम्ही तुम्हाला हवे तर दोन चपात्या घेऊ शकता, पण चपातीच्या ऐवजी तुम्ही फुलके घेऊ शकता किंवा मी तर म्हणेल की रात्री देखील एक छोटी दामटी म्हणजे भाकरी घेऊ शकता. आणि पचनाला ज्या भाज्या हलक्या आहेत त्याच तुम्ही रात्री डिनर रात्री घेऊ शकता. म्हणजे डिनरला कायम ज्या भाज्या आपल्याला पचायला हलक्या आहेत त्याच घ्यायच्या, किंवा फक्त रात्री तुम्ही खिचडी देखील घेऊ शकता, म्हणजे खिचडी भात असतो ते देखील तुम्ही रात्री घेऊ शकता, फक्त खिचडी भात घेऊ शकता. किंवा मग तुम्ही फुलके घेतले, तुम्हाला हवी ती भाजी घेतली आणि सूप, अशा प्रकारे रात्रीचं जेवण केलं. किंवा मग फक्त खिचडी भात. आणि जर तुम्हाला वाटलंच की मला भात खावासा वाटतो तर तुम्ही ब्राऊन राईस देखील रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता. मग फक्त ब्राऊन राईस घ्यायचा आणि एखादी डाळ घ्यायची, शक्यतो मुगाची डाळ. आणि रात्री झोपण्याआधी एक कप दूध, आणि शक्यतो तुम्ही लो फॅट मिल्क मिळतंय का बघा, म्हणजे सकाळी देखील नाश्त्याच्या वेळेस तुम्ही दूध घेणार आहात तर लो फॅट मिल्क तुम्हाला जर मिळालं तर योग्य आहे, कारण ते पचनासाठी हलकं असतं. अशा प्रकारे जर तुम्ही डाएट केला तर तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. एका महिन्यामध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवेल. आणि वजन कमी करायची अजिबात घाई करू नका, ते तर तुमचं कमी होणारच आहे. आता एवढी मोठी डिलिव्हरी केलेली आहे, एवढे मोठं कार्य आपण करू शकतो, तर वेट लॉस देखील आपण करू शकतो. आणि मला असं म्हणायचं, जर मी करू शकते घर बसल्या माझं वजन कमी, तर तुम्ही देखील करू शकता. पण स्वतःला टाइम द्या आणि हा आहार तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हालाच तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. तुम्ही तुमचं वजन हाही डाएट सुरू करताना फर्स्ट डेला चेक करा आणि तीस दिवसानंतर चेक करा, तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामधला फरक. आणि ह्यासोबतच मला तुम्हाला काही टिप्स द्यायच्यात, ते म्हणजे तुम्ही हवं तर एक चमचा मेथीदाणे रात्री पाण्यात भिजत घालायचे आणि सकाळी ते मेथीदाणे चावून खायचे. यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला खूप मदत होणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम देखील यामुळे वाढणार आहे. तसेच दिवसभरातून हा डाएट प्लॅन फॉलो करताना देखील आठ ते दहा ग्लास पाणी पोटामध्ये जाणं खूप गरजेचं असतं. सो जेव्हा आपण ह्या आहाराच्या वेळा ठरवल्यात आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला भूक लागली तर कधी कधी काय होतं की आपल्याला तहान लागलेली असते, सो भरपूर पाणी पिणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि झोप देखील महत्वाची आहे. कधी कधी कम विश्रांती मिळत नाही, झोप होत नाही, त्यामुळे देखील आपलं वजन वाढतं. स्ट्रेस घेतल्यामुळे देखील वजन वाढतं. सो स्ट्रेस घेऊ नका. हे जे आहे आफ्टर प्रेग्नन्सी नंतरचे दिवस ते छान मस्तपैकी अनुभवा, त्याचा आनंद घ्या आणि स्ट्रेस फ्री राहा, त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तर मैत्रिणींनो, आई पण ना ही एक सुंदर जबाबदारी आहे, पण त्या जबाबदारी सोबतच स्वतःचं स्वास्थ्य, मानसिक शांतता, तंदुरुस्ती ही देखील तितकीच महत्वाची आहे. आणि स्वतःला वेळ द्या.
हळूहळू सगळ्या गोष्टी करा, वजन हे कमी होणारच आहे. जर तुम्ही इतक्या सुंदर बाळाला जन्म देऊ शकता, इतका मस्त प्रवास हा करू शकता बाळातपणाचा, तर तुम्ही तुमचं वजन देखील कमी करू शकता आणि तेही घर बसल्या. फक्त स्वतःला वेळ द्या, पेशन्स ठेवा आणि हा योग्य असा आहार, तुम्ही योग्य असा हा डाएट फॉलो करा. बघा तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक हा दिसणार आहे. तर तुम्ही हे वेट लॉस चॅलेंज जर स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो, मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे. तुम्हाला तुमच्या वजनात नक्कीच फरक जाणवेल. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वेट लॉस करायचा आहे आफ्टर डिलिव्हरी, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वेट कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच आपले अजून डाएट प्लॅन्स आहेत ते देखील तुम्ही बघू शकता, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आणि आपला चॅनल जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.